नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा आपला विषय आहे, आपला आनंद खरंच दुसऱ्यावर अवलंबून असतो का? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्यावरती विचार करणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण आयुष्यात एखादं नातं व्यवस्थित चाललेलं नसेल, विशेषतः जवळचं नातं, जे आपण घरामध्ये असणारं नातं म्हणूयात की आई वडील असतील, तुमचा स्पाऊस असेल, तुमचा लाईफ पार्टनर असेल, त्याच्यासोबत तुमचं असणारं नातं व्यवस्थित नाही चाललेलं, त्याच्यामध्ये कम्युनिकेशन नाही आहे, प्रेम नाही आहे, कुठलीच आपुलकी नाही आहे, काळजी नाही आहे, कनेक्शन नाही आहे, असं जेव्हा असतं तेव्हा अर्थातच साहजिकपणे दुःखीपणाची भावना असणं, एकटेपणाची भावना असणं किंवा औदासीन्य येणं हे नैसर्गिक आहे. ते व्हायला नाही पाहिजे असं नाही, पण इथे आपण बऱ्याचशा गोष्टी, आपण असं म्हणतो की बऱ्याचशा गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये असतात किंवा आपण त्या बदलू शकतो, तर त्याच्यावरती आज आपण विचार करू करणार आहोत. तर असं जर होत असेल, एखादा माणूस तुमच्या अपेक्षा पूर्ण करत नाहीये, तुमच्या अपेक्षेप्रमाणे वागत नाहीये, तुमच्याशी व्यवस्थित वागत नाहीये असं तुम्हाला वाटतंय आणि त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की माझं आयुष्य दुःखी आहे किंवा माझ्या आयुष्यात आनंद उरलेला नाहीये, तर हा व्हिडिओ नक्की अवश्य अवश्य पहा, कारण बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही बदलू शकता. तुम्ही माणूस बदलू शकत नाही, तुम्ही परिस्थिती बदलू शकत नाही, तुम्ही त्याचं वागणं, तुमच्याशी असणारं वागणं बदलू शकणार नाही, पण तुमच्या मनात जे काही चाललंय ना ते तुम्ही नक्की बदलू शकता. मला असं म्हणायचंय की खरंच आपला आनंद दुसऱ्यावर अवलंबून असतो का? म्हणजे कोणी आपल्याशी नीट वागत नाहीये म्हणून आपला आनंदच हिरावून घेतला जाणार आहे का? आपण आनंदी राहूच शकणार नाही आहोत का? तो माणूस आणि त्याच्याबरोबर असणारं नातं हे आपल्या आयुष्यातला एक भाग आहे, ते आपलं पूर्ण आयुष्य असू नाही शकत. तो माणूस तुमच्या आयुष्यात येण्याआधीचं तुमचं आयुष्य आठवा की जिथे तुमचा आनंद कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये होता आणि तुम्ही काय काय करत होतात ज्याच्यामुळे तुम्ही आनंदी राहत होतात. हे नातं तुमच्या आयुष्यात आल्यानंतर किंवा ते बिघडल्यानंतर जी परिस्थिती झालेली आहे ती वेगळी आहे, पण हे नातंच खराब आहे आणि त्याच्यामुळे माझं आयुष्यच खराब आहे असं एक सरसकट विधान आपण जे मनामध्ये केलेलं असतं की जणू काही सगळा आयुष्याचा आनंद त्या फक्त एका नात्यातच सामावलेला आहे असं आपण स्वतःला सांगतो. आणि असं सांगितल्यामुळे आपल्याला ते नातं चांगलं नाहीये ना, मग आता काहीच चांगलं नाहीये आणि मग आता सगळंच बिघडलेलं आहे, अशा पद्धतीने त्याच्याकडे बघितलं जातं. तर मुळात आधी करेक्शन इथे करायला हवंय. आपल्या स्वसंवादामध्ये आपण जे काही स्वतःला सांगतोय त्याच्यामध्ये आपल्याला करेक्शन करायचंय, म्हणजेच चूक जी आहे ती सुधारायची आहे. त्याच्यात स्वतःला हे सांगायचंय की माझ्या आयुष्यातलं ते नातं, पर्टिक्युलर जे काही नातं आहे ते आत्ता व्यवस्थित नाहीये, पण माझ्या आयुष्यातलं ते नातं म्हणजे माझ्या आयुष्यातला एक छोटा भाग आहे आणि ते सोडून माझ्या आयुष्यात इतर बऱ्याच गोष्टी आहेत. मग माझं इतरांशी असणारं नातं असेल, माझं व्यावसायिक नातं असेल, माझं सामाजिक नातं असेल, समाजात असणाऱ्या लोकांशी असणारं माझं नातं असेल, किंवा माझ्या मुलांशी असणारं माझं नातं असेल, किंवा माझं वैयक्तिक स्वतःचं स्वतःशी असणारं नातं असेल, जे काही इतर आयुष्यातले वेगवेगळे ॲस्पेक्ट्स म्हणा, पैलू म्हणा, ह्यावरती मला माझं लक्ष केंद्रित करायचं आहे. त्याच्यातून मला जितका आनंद मिळवता येईल तेवढा मला मिळवायचा आहे. जर हे नातं अपेक्षेप्रमाणे नाही पुढे जाते तर ते नातं स्वीकारून किंवा त्यातलं जे दुःख आहे ते स्वीकारून मला इतर ठिकाणी असलेला आनंद शोधायचा आहे, हे आपण स्वतःला सांगतोय, जेणेकरून आपण पूर्णतः मी दुःखीच आहे किंवा माझ्या आयुष्यात दुसरं काहीच चांगलं नाही आहे इथे येऊन पोहोचणार नाही. की तो एक भाग आहे हे स्वीकारून इतर कुठल्या गोष्टी आहेत की ज्याच्यात मला आनंद शोधता येईल ह्याच्यावर लक्ष केलं की आपोआपच चांगल्या गोष्टी आकर्षित करायला सुरुवात होते. परिस्थिती चांगली परिस्थिती आयुष्यात यायला लागते आणि तुमचा आनंद शोधण्याचे अनेक मार्ग तुम्हाला दिसायला लागतात जेव्हा तुम्ही तयार होता. आपण ठरवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणूनच स्वतःला सांगणं बंद करा की माझा आनंद कोणाच्या तरी वरती अवलंबून आहे, तो माणूस व्यवस्थित वागत नाहीये ना तर मग आयुष्यात काही चांगलं राहिलं नाहीये, हे हे सांगणं बंद करा. माझा आनंद माझ्या हातात आहे. मी स्वतः ती परिस्थिती नाही बदलू शकलो तरी मी स्वतःच्या विचारांना बदलू शकणार आहे आणि माझा आनंद मी स्वतःला खुश ठेवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करत राहा, इतरही लोकांना त्याची मदत होईल. धन्यवाद.